नमस्कार, मी शिल्पा आणि आपण पाहत आहात News Marathi 24x7चा हा Special Report. आजचा विषय चिमुकल्यावरील अत्याचार आणि सामाजिक मानसिकता. अलीकडेच घडलेल्या यज्ञा या 3 वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या बलात्कारामुळे अवघा महाराष्ट्र हादरून तर गेलाच, पण पेटून सुद्धा उठलाय. महाराष्ट्रभरातून या कृत्यावर संताप व्यक्त करत नरधामाला लवकरात लवकर शिक्षा करण्याची मागणी जोर धरून उभी आहे. यावर न्यायदेवता आणि प्रशासन काय निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष लागून तर आहेच, पण अशी निर्दयी मानसिकता आणि समाज म्हणून आपण काय ठोस पावलं उचलली पाहिजेत यावर गंभीरतेने पाहणे तितकंच गरजेचं आहे. बाललैंगिक अत्याचार ही केवळ एक कायद्याची समस्या नसून ती मानवी मूल्यांच्या ऱ्हासातून निर्माण झालेली एक गंभीर सामाजिक विकृती आहे. चिमुकल्या मुली ह्या अत्याचारांचं लक्ष ठरत असताना समाज म्हणून आपण याकडे कशा प्रकारे पाहतो आणि आपली सामूहिक मानसिकता या समस्येला कसे खतपाणी घालते याचा गंभीर विचार करणं आवश्यक आहे. या समस्येची भीषणता पाहता अनेक प्रकरणामध्ये आरोपी हे पीडितेच्या ओळखीचे जवळचे नातेवाईक किंवा कुटुंबातील सदस्य असतात. ही बाब अत्यंत धक्कादायक आहे. ज्यांच्यावर विश्वास ठेवून सुरक्षित राहण्याची अपेक्षा असते तेच लोक जेव्हा कौर्याची सीमा ओलांडतात तेव्हा त्या निरागस जीवाच्या सुरक्षतेवरील विश्वास कायमस्वरूपी उडून जातोय. राष्ट्रीय गुन्हे नोंदणी ब्युरोचे आकडे हे केवळ नोंदवलेल्या गुन्ह्याचे प्रतिनिधित्व करतात. भीती आणि बदनामीच्या धास्तीने अनेक प्रकरणं कधी समोर येतच नाहीत, ज्यामुळे समस्येची खरी व्याप्ती याहून कितीतरी मोठी आहे हे स्पष्ट होतंय. या अत्याचारांचे शारीरिक आणि मानसिक आघात इतके खोलवर रुजतात की पीडितेला आयुष्यभर त्यांच्या गंभीर परिणामाशी झगडावं लागतंय. या भयावह परिस्थितीत समाजाची मानसिकता महत्त्वाची भूमिका बजावते. आपल्या समाजात अनेकदा बळीलाच दोष देण्याची एक क्रूर प्रवृत्ती दिसून येते. अत्याचार झाल्यावर पीडित मुलीला किंवा तिच्या कुटुंबाला तिने कोणते कपडे घातले होते किंवा ती त्यावेळी बाहेर का गेली असे अनेक प्रश्न विचारून दोष दिला जातो. यामुळे पीडितेवर दुहेरी आघात होतो आणि गुन्हेगाराला एक प्रकारे संरक्षण मिळते. याशिवाय समाजात बदनामी होईल या भीतीने अनेक कुटुंब पोलिसात तक्रार करण्याचे टाळतात. या लाज आणि बदनामीच्या भीतीने गुन्हेगाराचं फावतंय आणि ते मोकळे फिरतात. या मानसिकतेवर मात करण्यासाठी जागरूकता आणि शिक्षणाचा अभाव कारणीभूत आहे. घरात आणि शाळांमध्ये लैंगिक शिक्षण देणं हे अजूनही टाळलं जातं. गुड टच आणि बॅड टच याबद्दल मुलांना माहीत नसल्यामुळे अनेक चिमुकल्या मुलींना स्वतःवर होणाऱ्या अत्याचार ओळखता येत नाही किंवा त्याबद्दल मोकळेपणानं बोलताही येत नाही. या भीषण वास्तवाला बदलण्यासाठी केवळ कायद्यावर अवलंबून चालणार नाही. लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण अधिनियम कायद्याअंतर्गत जलदगती न्यायालय आणि कठोर शिक्षा आवश्यक आहेतच, पण त्यासोबतच सामाजिक स्तरावर बदल घडवून आणणे गरजेचं आहे.
घरात आणि शाळांमध्ये सुरक्षिततेचं शिक्षण देणं तसेच पीडितांना आणि त्यांच्या कुटुंबाला तात्काळ मानसिक आरोग्य सल्ला उपलब्ध करून देणं अत्यंत गरजेचं आहे. पोलीस आणि आरोग्य कर्मचाऱ्यांनी या प्रकरणामध्ये स्थानिक संवेदनशीलपणे वागण्यासाठी योग्य प्रशिक्षण घेणं महत्त्वाचं आहे. जोपर्यंत समाज म्हणून आपण या विषयावरचे मौन तोडत नाही, प्रत्येक मुलीच्या सुरक्षिततेची जबाबदारी घेत नाही आणि पुरुष केंद्र विचारसरणी बदलून टाकण्यासाठी प्रयत्न करत नाही, तोपर्यंत या निरागस जीवावरील कौर्याची ही मालिका थांबणे कठीण आहे. कारण हा केवळ कायद्याचा प्रश्न नाही, तर हे आपल्या सामूहिक नैतिकतेचं आणि माणुसकीचं मोठं अपयश आहे. लहानग्या यज्ञासोबत जे घडलं ते आपल्या सगळ्यांच्याच मनाला घाव घालून गेलंय. अशा विकृत अत्याचारांना आळा घालायचा असेल तर कायद्यासोबतच समाजाची मानसिकता बदलणं तितकंच गरजेचं आहे. या प्रकरणावर आणि अशा घटनावर तुम्हाला काय वाटतंय, कोणते बदल तुम्ही पाहू इच्छिता, तुमच्या प्रतिक्रिया कृपया कमेंट्समध्ये नक्की लिहा. हा मुद्दा अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. आमचा हा उपक्रम महत्त्वाचा वाटला तर News Marathi 24x7 या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.